या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बुद्रुक स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांच्याकडून संयम आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्याकडून आक्रमकपणा शिकलो. या दोन्ही गुणांचं अद्भुत रसायन म्हणजे मी आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मळगे बुद्रुक येथे ग्रामपंचायत इमारतीच्या लोकार्पण कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, एकोणीसशे शहात्तर साली विक्रमसिंह राजे घाटगे यांच्या नेतृत्वाखाली शाहू साखर कारखान्यात संचालक म्हणून मी सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. नंतर केडीसीसी बँकेत संचालक म्हणून निवड झाल्यानंतर माझ्या राजकीय वाटचालीला सुरुवात झाली. घाटगे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर मी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केले. ते पुढे म्हणाले, हमीदवाडा साखर कारखाना उभारण्यात माझे योगदान राहिले असून या प्रवासात मळगे बुद्रुक गाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ शीतल फराकटे, कारखान्याचे संचालक मनोजभाऊ फराकटे, विकास पाटील, आनंदराव अस्वले, विश्वंभर हवालदार, सरपंच शांतादेवी पाटील, उपसरपंच एकनाथ वायदंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रताप पाटील यांनी, प्रास्ताविक भगवान अस्वले यांनी, तर सूत्रसंचालन विवेक गवळी यांनी केले. आभार दिनेश कांबळे यांनी मानले. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.